Lohara येथील वसंतदादा पाटील हायस्कूल आणि नेताजी सुभाषचंद्र बोस कनिष्ठ महाविद्यालयात माजी सैनिकांचा सन्मान आणि देशभक्तीचा उत्सव रंगला. या महाविद्यालयामध्ये माजी सैनिकांना राखी बांधताना विद्यार्थिनीकडून रक्षाबंधनाचा सोहळा साजरा करत देशरक्षकांना दिला भावपूर्ण आदर. या कार्यक्रमामध्ये विद्यार्थिनींनी माजी सैनिकांचे औक्षण करून राखी बांधत त्यांच्या सेवेचा गौरव केला. यानंतर निबंध व रांगोळी स्पर्धा पार पडल्या, ज्यात विद्यार्थ्यांनी उत्साहाने सहभाग घेतला. या प्रसंगी माजी सैनिक महादेव सलगर तसेच माजी सैनिक राजू सूर्यवंशी, शिवाजी मुलगे, मारुती बंडगर यांच्यासह आदी माजी सैनिक उपस्थित होते. रक्षाबंधनाच्या कार्यक्रमाप्रसंगी माजी सैनिक राजू सूर्यवंशी आणि प्राध्यापक सचिन शिंदे यांनी विद्यार्थ्यांना स्वातंत्र्य दिनाचे व रक्षाबंधनाचे महत्त्व पटवून दिले.
तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप से रोशन, तेरी हवा पे जिंदा, तू बाग है मेरा, मैं तेरा परिंदा.